वर.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललोय धरणावरती, <laughs> रावजी बाबाच्या धरणावरती, त्याच साईडला ना, आणि लाल मातीवर नाही जात.
हा नाही, पोहण्यासाठी आणि मंदिरामध्ये
तर पोहण्यासाठी आणि मंदिराचं दर्शन घेण्यासाठी रावजी बाबाचं. आणि त्याच्यात बाजूला क्वारीसुद्धा आहे, ती आता भेटली दाखवायला तर बघूया, नाहीतर मग तलावामध्ये जाऊ.
तलावामध्येच आहे.
आणि पाणी बोलतात पोरं गेलेत वरच्यावालीची गालसूरची, तर ती गडूल नसतील केल्यानंतर बरा होईल, कुठे दुसरीकडेच गेले असतील तर. आता गदूल होतं ना लगेच पाय टेकल्यावर.
हा, पाणी लवकर गळू होतं.
आता माझ्यासोबत बघताय बंटी आहे, वर्गमित्र माझा लहानपणीचा, आणि अमर, वेद आणि बाकीचे पुढे सर्व गेलेत.
हाय, हे माग
तर आता आम्ही पण पाठून चाललोय. बंटी शपथ
हे बाबा, हे व्हिडिओ मध्ये येण्यासाठी धावपळ त्यांची चालू आहे.
कस्तूप जात होता कुठेतरी निगडी कोंडावरती, पण तो थांबला बहुतेक, रिटर्न आला.
आपल्या व्लॉग मध्ये येण्यासाठी धडपड करतायत, धावतायत.
आहेत पाठवून प्रेम, कौस्तुभ, कौशल.
काय आला तो कपडा कोण आला?
कोण येत होता?
मी बोला असं काय, आम्ही एडिट करतो व्हिडिओ गावच्या.
बघ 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 बघल मी गेलो इथं. कालवे आले तिकडे, पहिले जोर मोठे कालवे होते ना, अजून पण आहेत ना.
हा,
हा, मोठं मोठं आहे
हा बुजले तो, बुजू बुजू झालेत.
म्हणजे आता बुजले ते मातीने पूर्ण, पावसाच्या मातीने.
ते. वाव्याचं डॅम आहे ना, धरण, त्याचं पाणी इथपर्यंत येणार होतं असं शेतांसाठी.
हा
हा, त्यासाठी हे कालवे खोदले होते, त्या धरणाचं पाणी येणार होतं.
हा पूर्ण गेलाय तिकडं.
कुठचा कुठचा? हा वाव्याचा, हा धरण धरण बरोबर.
वाव्याचं आहे ना तो तुमच्या साईडचा, तिकडचं पाणी येणार होतं इकडं.
शेतात पण तो काय धरण अर्धवट सोडून दिले.
तसेच हा, त्याच्यामुळे लोकांच्या जमिनी पण अशाच गेल्या.
हा जमिनी पण अशाच गेल्या, लोकांच्या जमिनी घेऊन शेती वगैरे घेऊन कालवे काढलेले कुठपर्यंत आहेत ना, बापूंच्या पूर्ण अर्ध्या तिथपर्यंत गेलेत कालवे.
वा वा, शेती शेती होती. हा, हा, तिथपर्यंत गेले. आणि आले पुढे साखरीपासून का वाव्यापासून नाही
साखरीपासून सुरुवात केले, हा वाव्यापासून, बरोबर, वाव्यापासून सुरुवात केले.
मग.
का तर तिथला धरणाचा पाणी जो सोडला जाईल तो कुठेतरी जावा आणि तो म्हणजे कुठे डायरेक्ट गावांना नुकसान नको व्हायसाठी पण हे केलेला, आणि शेतीसाठी पण कामाला येईल असं. पण ते काय धरण काय सक्सेसफुल झाला नाही, त्याच्याकडे परत लक्ष पण नाही दिलं गेलं. त्याच्यामुळे हे कालवे असेच राहिले स्थगित, जे पाऊस आल्यावरच पाणी भरतं त्याच्यामध्ये.
आणि लोक शेती करायची आणि शेती पण अशीच गेली.
शेती पण अशीच गेली.
आणि बघता हिरवल मस्त निसर्ग रम्य वाटतं.
हा गार्डन गालसुरे गावचा,
गार्डन <laughs> कुणी बांधले दादा?
तो सायगावचा कोणतरी, म्हणजे तो चक्रीवादळमध्ये ही झाला.
सायगावचा कोणी बांधला?
हा हा, मस्त गार्डन बांधलेलं, लोक यायला लागलेली नाही
हा
हा मस्त यायचे.
मग पब्लिक यायला लागलेली मस्त, म्हणजे बायका पोराशी.
ते चक्रीवादळ.
हा गार्डन आणि डॅम त्याच्यामुळे इकडे पब्लिक जास्त यायला लागला.
हा गार्डन बाजूलाच डॅम्प आहे ना आपला रावजी बाबा.
आणि व्हिडिओ टाकून टाकून सर्व स्टेटस बघून बघून सर्व लोक यायला लागले इकडे
हा स्टेटस बघून. हा खरा मेन म्हणजे कुठच्याही जे प्रसिद्ध ठिकाण होतात ना ते व्हिडिओ यूट्यूबवर आता जे आलेत ना.
व्हिडिओ मुळे. थांब थांब.
अरे थांब थांब, आता नको, पूर्ण बघून जा. माझा पण सरायला लागला. तर सर्व जो काय आता व्हायरल होतो ना त्याच्यामुळे जास्त प्रसिद्धी मिळते प्रत्येक प्लेसला वगैरे. कोणताही प्लेस तुम्हाला बघा, जो हे जास्त फेमस झाला आहे तो आता यूट्यूब आणि इंस्टामार्फत झालेत, गावाकडचे पण आणि बहुतेक मोठ्या मोठ्या सिटीमधले पण. तसे
सर्व हे आहेत ना इथले सर्व हे कातळ, हे सर्व दगडी, ते सर्व तिकडे यूज करणार आहेत.
ह्याच्यात झूमचं ऑप्शन नसेल ना?
नाही.
आम्ही तिकडे गेलो ना श्रीवर्धन मध्ये, ते लोक बोलले की हे गालसूर मधून आणले सर्व, ही सर्व दगड ते गालसूर मधून आणले आहेत.
हा बीचला लावले ते.
हा ती लोक काम करतात, त्यांना आम्ही विचारलं तिथे जाऊन.
बापरे,
गालसुरे गावचा वॉटरफॉल नाही दिसणार.
नाही दिसणार एवढा जवळ, जवळून दाखवायला लागला.
पाणी आहे तरी पण एवढा ऊन आहे.
हा सर्व दिसतंय. आम्ही लहान असताना भरपूर वेळा जायचो ना तिकडे.
नाही मग
कुठून बंद झाला?
आम्ही दोघं आहे ना सॅटर्डेला आहे ना शाळेत जायच्या अगोदर दोघं जण डॅम मध्ये जाऊन उडी मारायचो, आंघोळ करायचो, नंतर मग शाळेमध्ये जायचो.
कारण सॅटर्डेला आमची लेट असायची.
हा दोघं जणच साबण घ्यायचा आणि जायचं सकाळचं उठून.
आता बघता या रस्त्याने आम्ही इथे लोक पार्किंग करतात, गाड्या लावतात. आणि ह्या साईडला क्वारी आहे आणि इकडे धरण आहे आपला आणि बाजूलाच मंदिर आहे रावजी बाबाचं.
वर्षावलीचे आले गँग गँग.
अच्छा गाव आहे हे बघा, रावजी बाबाचं मंदिर आहे ते बाजूला, छान असं. आणि तिथे शेड सुद्धा आता बनवले बसायला आणि सावलीसाठी. बघताय रावजी बाबाचं दर्शन. मग लहानपणी इथेच यायचो जास्त असे देवलामध्ये. नंतर वरती जांभूल लागलेली आहे बघा, ती पण तुटली ना, बापरे.
आपल्या चक्रीवादलामध्ये
चक्रीवादलामध्ये इथे तुटली जांभूल. नाही तर ह्या जांभलावर एवढी जांभळं लागायची ना की सर्व पिशव्या भरून न्यायचे घरी खाण्यासाठी.
हा इथून मंदिरात
आणि इथे आम्ही इथे येऊन पार्ट्या पण करायचो, चाय नाश्ताच्या. नाही अजून होतात आता जोर, आता
अजून
अजून होत
तर जास्त जोर येते. आणि हा पण बनवलेला पण आहे शेड बसायसाठी. आणि इकडे सर्व आलेत गावची मंडळी. चल जाऊया वरती. चल, लहान पोरांसाठी केलेला आहे. हे अजय वगैरे कुठं आहे? ये छत्रीत लपलाय. छत्री एवढी आहे की 10 जण राहते छत्रीत एका. हा भूमीत पळाला तिथून, आम्ही चढून काढला वेड्या.
मारला भूमीत काढायला एवढा रिमोट विमोट घेऊन गेला तो.
मग घेऊन गेला तो. आणि या धरणाच्या मधीच बघताय नर्सरी आहे, नर्सरीचं झाड आहे. आणि इथे मोठे मोठ्या टावल्या होत्या, त्याच्यावरून मस्त उड्या मारायचो. आणि आता अजून पण मारतात, तेव्हा पाणी जास्त असतं. मग टा घे ना बाई.
ही पान इथपर्यंत होती ना आपण होतो तेव्हा, ही पान नाही इथपर्यंत होती,
मग इथं इथे एक होती ना फान पुढं.
ही नाही इथपर्यंत होती, आपण नाही होते सर्व तिथं.
मग
तो बघ तो ध्रुवेश बघ कुठे तो बघ.
तिकडं थर लावतायत, यरी थर लावताय. तिकडं बघताय बायका पोराशी सर्व आलेत. आपण पण येऊ शकतो, जेव्हा आपली पोरा मोठी होतील तेव्हा येऊ आम्ही पण <laughs> पोरांना घेऊन.
पोरांना घेऊन. अबे ढेका उलट्या होते
मस्त असं दृश्य, धरण, गालसूरचं धरण आहे या रावजी बाबाच्या बाजूला. आणि लहानपणी खूप मजा केली या धरणावरती.
मला व्हिडिओ मध्ये यायचं आहे बाबा.
आणि जेव्हा गे गे गे
तो वरून
भूमीतनी डाय मारला आणि तो अजून गेलाय बघा आतमध्ये.
लागला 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 थोडासा लागला लागला.
लागला लागला लागला, हाताला लागला, तुला नाही याला बोलतो. तिकडे थर लावतायत, डबल एक्के डबल एक्के.
अरे अरे बघ हा वाटला आयुष.
<laughs> ह्याच्यापेक्षा वार काय ना
हा तो काय तो बघ कुठे आहे
तो बघ. ही ह्याच्यानी काढला अजून लागतंय.
हा बघ मग काल आलेलो आम्ही.
आणि ह्या नर्सरीचा पाला आहे ना, या फुलांमुळे ना खाली जे गाल बसते ना त्याच्यानी जरा थोडी थोडी खुजली उठते अंगावरती आणि खाज सुटा लागते.
हा
एक्सपिरियन्स.
थोडी कालचा एक्सपिरियन्स.
कालचा काल त्याच्यामुळे
आणि म्हणून जो पब्लिक आहे ना, जेव्हा जास्त गदूल असेल तेव्हा उतरायला मागत नाही, शुद्ध असल्यावर उतरतात, तरी पण पोहतात रोज.
रोज.
<laughs> तिकडून असा धरण आलाय, आपला झरा आलाय, वॉटरफॉल. आणि तो ह्या तला इकडे एक बाजूला आणि तिकडे नाही जात, इकडून डायरेक्ट. मग हा ह्याचा आहे ना. हां, सलामी देंगे सलामी दो. पाणी कमी झाला नाही.
हे घे.
आणि ह्या साईडला हा जो आहे तो पर्या म्हणून जातो, त्यालाच खेकडी पण लागतात ना, चिमोऱ्या वगैरे.
सूर मारतोय.
पूर्ण गालसुरे गाव पार करून खाडीत जातो पाणी पावसाळ्यात.
नेट चालतं की नाही?
घेसूर मार, Amar Amar in the rocks.
लांब गेलाय.
डुबला पाण्यामध्ये तो वैभव.
सोबत आपला असतो आवड. या पाय टेकला नाही. मारून टाकते नाही सर. बुच नको लावू, बुच नको लावू.
भेटलं भेटलं भेटलं.
आता पाऊस नाही पडत त्यामुळे पूर्ण धरण आटला आहे.
मासं पकडतायत, मासं पकडतायत. हे भेटले भेटले.
दाखव दाखव दाखव
दाखव आपण.
अरे बुच नको लावूस.
हाय हाय.
बघू शकता मासे भेटलेले आहेत ना.
आणि युट्यूबर आलाय आपल्या गावी धरण दाखवायला आहे. युट्यूबर आलाय गावसूरचा धरण दाखवायला.
अरे ढकलशील खांबे. अरे ते पाठी बघे.
अरे जाय जा, तू पण जा.
घे घे, रेडी स्टेडी गो. यरी लागलाय लागलाय, बोमटवले.
हे अमर मार, अमर मार, हे आर्यन मार.
माझी अशी तरी आली की नाही?
काय नाही
अरे आहे ना, माझ्या इथं लागला, इथं
जाम जोरात लागला. हे कुठं काढलं?
घे घे लवकर, तू पण मार.
नाही.
हे दाखव
हे काय?
तुम्ही काढले. घुले आहेत, घुले गावाकडे भेटतात.
हा, उकडून खायचे.
अजून कुठं आहे? उकडून त्यांच्या आतमध्ये गीर असतो, तो खायचा असतो.
उकडून खायचे.
कसला?
घुले असं. माझ्याकडे स्टोरेज नाही मोबाईलला व्हिडिओ करायला.
मी नाही उतरत कारण जाम गढूळ पाणी आहे, खाज उठेल अंगावरती. जर ही लोक जास्त पहिली उतरली नसती ना तर मी उतरलो असतो, पण जाम हा बघा इकडे खदूल आहे पाणी आणि नर्सरीचा जो फुलावर आहे ना त्याच्यामुळे जाम खाज उठते अंगावरती.
तनु फॉर्म मध्ये आहे तनू.
घे चल, घे चल, घ्या, हे आडवी घे, आडवी.
दोन पाच उकडून तर फेकतील त्याला.
ए अशी फेक. हे घे.
वर
एक नंबर.
गोल फिरला पाहिजे. आता गोल फिरणार कोण आहे?
हा हा
असा घे आता.
चला लवकर.
आता लावून नाहीच मला.
हे इथलं खुट्याजवळच आलंच नाही.
गणपती व्हिडिओ घरी बसून ते उतरणार नाही पक्का.
गाव काय
मग मोबाईल द्यायला
उलटी उडी
आईच्या पायून उतरत नाही आहे. खजेल झाला.
मजा आला.
2 3 घे.
कुठं पण बघ.
आम्ही वरला उडी मारा, मी पण थांब.
यरी पकड परत आण.
पाय घ्या डायरेक्ट वरती, वरती डायरेक्ट पाय घ्या.
हे घ्या पहिलं पाय घ्या. आता आता गाण घासली पाहिजे बरोबर.
थांब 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 थांब, मला वरती येऊ दे, पाय घ्या. आता पायासकट वरती घ्या, पायासकट वरती.
पाय सगळं वर घ्या. अरे नाही येत येत भाई थांब.
कधी पाय असं जर पाय थांब, पाय थांब, मला येऊ दे वरती.
अरे आता येत.
थांब थांब, मला येऊ दे. थांब, हे थांब थांब, तिकडे घे, तिकडे घे. हे मला येऊ दे. मला पण ब्लॉग मध्ये घे, पकड अमर.
मोबाईल
थांब, मी मंदिरात आर्यन.
हे निमेश,
पत्र्यावर, पत्र्यावर, डायरेक्ट पत्र्यावर.
परत थांब, परत परत थांब. घे घे घे.
पत्र्यावर, पत्र्यावर.
1, 2, 3.
चला, नर्सरीच्या बुंदात जाय पाहिजे.
ए सूरची काढता का?
अरे नीचे सेट आले,
अमर लॉक काय आहे?
नीचे सेट आले. लाईक करा. फोटोशूट चालू आहे थोडाफार आणि आता आम्ही निघतोय घरी. तर आता आम्ही निघालो, निघाच्या रस्त्यावर आहेत. बघताय सर्व पब्लिक आपली पुढे चालले आणि पाठीमागे एडिटर आहेत, कौस्तुभ एडिटर, थंबनेल एडिट करतायत. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care. हा.